चिपळूण येथील धामणवणे गावात एका सेवानिवृत्त जिल्हा परिषद शिक्षिकेची अज्ञात हल्लेखोरांनी हात पाय बांधून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घरात एकट्याच राहणाऱ्या या अडुसष्ट वर्षीय महिलेच्या हत्येमुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. मयत महिलेचं नाव वर्षा जोशी असं आहे. त्या जिल्हा परिषदेच्या सेवानिवृत्त शिक्षिका होत्या. काही वर्षापूर्वी पतीचं निधन झाल्यामुळे त्या घरात एकट्याच राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
घराचा दरवाजा उघडला नसल्यानं शेजाऱ्यांनी उत्सुकतेपोटी घरात डोकावून पाहिलं. त्यावेळी त्यांना वर्षा जोशी यांचा मृतदेह जमिनीवर पडलेला दिसला. त्यांचे हातपाय घट्ट बांधलेले होते आणि शरीरावर जखमांचे गंभीर व्रण होते. या दृश्यानं हादरलेल्या शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत पोलीस पथक आणि डॉग स्क्वॉड देखील दाखल झाले. पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून या हत्येमागं नेमकं काय कारण आहे याचा तपास सुरू आहे. हत्येपूर्वी महिलेनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या गंभीर घटनेमुळे चिपळूण शहरासह संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस विविध बाजूंनी तपास करत असून लवकरच आरोपींना पकडण्याचं आव्हान पोलिसांपुढं आहे.